नमस्कार, माझे नाव रोशन भारत देशमुख. मी इयत्ता सहावी शिकते. माझ्या शाळेचे नाव माननीय विठ्ठलराव पटवर्धन उत्कर्ष आश्रमशाळा वाघेरा. मी तुम्हाला स्वच्छतेविषयी एक प्रसंग सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. मी सायकलवर प्रवास करताना असेच आमच्या शेजारच्या मावशी ब रस्त्याच्या काठावर भांडे घ घासत होत्या. भांडे घासून उरलेले पाणी ते रस्त्यावर जात होतं. तिथे ते पाणी एक एकत्र जमा झालं होतं. कचरा तिथेच पडला होता. ओला कचरा, सुका कचरा मिक्स झाल्यामुळे तिथे माशा होत्या. तिथे गटार निर्माण झाली होती. मी सायकलवरून उतरलो आणि मावशीला म्हणालो, मावशी, रस्त्यावर भांडे घासणे योग्य नाही. मग त्या म्हणाल्या, मग काय करायचं यासाठी? मी म्हणालो, भांडे घासण्यासाठी स्वतंत्र वा बाथरूम, अंघोळीसाठी व टॉयलेटसाठी स्वतंत्र बाथरूम ठेवा. याने काय होणार, या माशा डास ज्या बसतात ते होणार नाही, दुर्गंधी पसरणार नाही. तुम्हीच बघा, इथं किती कचरा झाला आहे, वास येतोय. त्या म्हणाल्या, हो, हे बरोबर आहे. मग त्या म्हणाल्या की यासाठी मी असं करणार, पण मग याच्यातून आपल्याला काय फायदा होतो? मी म्हणालो, डास म मच्छर होत नाही, येणाऱ्या रोगराया येत नाही आणि यामुळे आपलं संरक्षण होतं. अशाने का अशाने आपली स्वच्छता, वेगवेगळेपणा आणि घाणेरडे घ घराच्या अवतीभोवती सुंदरपणा दिसतो. आणि मावशींना माझं म्हणणं पटलं आणि त्या त्या दिवसापासून तशाच वागायला लागल्या. धन्यवाद.